ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी महाराज एकदा नर्मदा स्नानाला गेले तर कमरेत लचक भरली. रात्री नर्मदा माता स्वप्नात आली आणि तिने मंत्र सांगितला. म्हणाली, तू स्वतः बरा हो आणि इतरांसाठीही या मंत्राचा वापर कर. एकदा एका गृहस्थाने आंबे पाठवले. रात्री भोजनानंतर प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटायला सांगितले. रामभाऊ बापट श्रद्धेने आंबे वाटत होते. आंबे थोडे होते आणि माणसं जास्त होती, पण सगळ्यांना वाटून टोपलीत एक आंबा शिल्लक राहिला. तर महाराज रामभाऊंना हसून म्हणाले, आता तो आंबा तू प्रसाद म्हणून घे. चातुर्मासाच्या काळात महामारी आली. महाराजांनी तिला थांबवलं. नानाशास्त्र्यांना महामारींनी धरलं. महाराजांनी त्यांना सोडवलं, पण चातुर्मास संपताच त्वरित जायला सांगितलं. पण ते 1.5 महिना रमत गमत बसले, तर ब्रह्मावर्ती महामारीने त्यांचा बळी घेतला. नंतर महाराज वाडीला जायला निघाले. नरू अण्णांनी स्वामींबरोबर येण्याचा हट्ट धरला. महाराज म्हणाले, आमच्याबरोबरचा प्रवास तुला झेपणार नाही, तू थेट प्रवास करून वाडीला जा, रस्त्यात मध्ये कुठे थांबू नकोस. पण ते नाशिकात महालय श्राद्धाला थांबले तर त्यांना ताप आला. वाडीला आल्यावर आतुर संन्यास घेऊन 4-5 दिवसातच ते समाधिस्थ झाले. सनावत गावी गणेश पंतांची श्राद्धतिथी होती. गांडाबुवा आणि सीताराम पंतांनी घाटावर तयारी केली, पण महाराज म्हणाले, गावात स्वयंपाक करा, तिथे पाऊस येणार नाही. आकाश निरभ्र होतं म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. तर श्राद्ध झालं आणि मुसळधार पाऊस आला. गांडाबुवा शरण आले, क्षमा मागितली, आमची चूक झाली म्हणाले. तेव्हा महाराजांनी पाऊस थांबवला. स्वामी महाराज सनावत सोडून पुढच्या गावी निघाले. तर वाटेत कुलकर्णी नावाचे गृहस्थ भेटले. म्हणाले, रानातून जाऊ नका, आगगाडीने पुढे जा, जंगलातला रस्ता धोक्याचा आहे. पण आजवर कधीच वाहनाने प्रवास केला नव्हता, त्यामुळे अरण्यात शिरले तर काही अंतरावर एक जंगली माणूस भेटला. तो हिंदी बोलत होता. महाराज त्याला म्हणाले, मला नरसोबाच्या वाडीला जायचं आहे. तर तो म्हणाला, मलाही तिकडेच जायचं आहे. त्याच्या मागोमाग निघाले तर थोड्या वेळातच समोर गाव आलं.
तेव्हा तो माणूस म्हणाला, मला जरा दुसरे काम आहे, मी जातो. समोरच्या गावात तुमची सगळी व्यवस्था होईल. प्रहरभरातच गावात पोहोचले. दिवसभराचा प्रवास एवढ्या लवकर कसा काय झाला याचा विचार महाराज करत असताना त्यांना कळले, स्वतः दत्तप्रभूच आपल्या सोबतीला आले होते. पुढचाही प्रवास वनातूनच होता. मार्गात एक तेजस्वी तरुण भेटला. म्हणाला, जवळच माझी झोपडी आहे, माझी भाकरी घेऊन मला उपकृत करा. तर महाराज म्हणाले, मी दक्षिणी ब्राह्मणाशिवाय भिक्षा घेत नाही. दत्त महाराजांची तशी आज्ञा आहे, मी त्यांच्या आज्ञेनेच वागतो. तर तो म्हणाला, अजून द्वैतभाव गेला नाही का? तेव्हा महाराज म्हणाले, मला आपला भाव कळतो, पण दत्तांची तशीच आज्ञा आहे, माझा नाईलाज आहे. त्याने अनेक प्रश्न विचारले. स्वामी महाराजांनी त्याची समाधानकारक उत्तरं दिली. तर तो क्षणात गुप्त झाला. महाराज कर्मकांडांच्या बाबतीत दृढ निश्चयी होते. त्यामध्ये त्यांच्या वागण्यात कुठेही तडजोड नसायची. पुढे खरसाबू गावात अन्नी उरकण्यासाठी देवळात थांबले असताना कल्याणजी नावाचा एक गृहस्थ महाराजांना शरण आला. म्हणाला, मुलगा मरणोन्मुख आहे, त्याला खूप ताप आला आहे. शरण आला तेव्हा महाराजांना त्याचा कळवळा आला. त्यांनी अक्षय मंत्र लिहून दिला आणि गळ्यात घालायला सांगितला, तर तापाला फरक पडला. एक दिवस ते यंत्र गळून पडलं, तर पुन्हा ताप आला. कल्याणजी पुन्हा श्रीगुरूंच्या शोधात निघाले. दूर गावात भेट झाली. पुन्हा शरण आला. महाराजांनी पुन्हा यंत्र दिलं आणि अभयही दिलं. त्यानंतर ताप पूर्ण उतरला. तर कल्याणजीने आसवांनी सद्गुरूंना अभिषेक केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.